इतरांचा विचार करून आपण वाया जातोय. आपल्या समाजात इतरांचे मत, त्यांच्या अपेक्षा आणि त्यांची मते यांना खूप महत्त्व दिले जातं. लोक काय म्हणतील हा विचार आपल्या मनात खोलवर रुजलेला असतो. मात्र हा विचार करताना आपण स्वतःच्या इच्छा, भावना आणि निर्णय यांना गृहीत धरतो. यामुळे आपले मानसिक आरोग्य प्रभावित होते आणि आपण आपले जीवन स्वतःसाठी जगण्याऐवजी इतरांसाठी जगतो. मानसशास्त्र सांगतं की जर आपण सतत इतरांचा विचार करत राहिलो तर आपली आत्मसन्मानाची भावना कमी होते, आत्मविश्वास डळमळीत होतो आणि तणाव वाढतो. याचे दीर्घकालीन परिणाम गंभीर असू शकतात. चला, याबद्दल सखोल मानसशास्त्रीय विश्लेषण करूया. नंबर एक, इतरांचा विचार का करतो? मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. सामाजिक स्वीकृतीची गरज. मानव हा सामाजिक प्राणी आहे. त्याला समाजात स्वीकारले जाण्याची आणि इतरांनी त्याला मान्यता देण्याची गरज असते. मानसशास्त्रज्ञ अब्राहम मॅस्लो यांच्या हायरार्की ऑफ नीड्स या सिद्धांतानुसार प्रेम आणि स्वीकृती ही मूलभूत गरज आहे. म्हणूनच आपण इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करतो. समाजाच्या अपेक्षा आणि दबाव. बालपणापासून आपल्याला शिकवले जाते की लोक काय म्हणतील याचा विचार करूनच वागा. त्यामुळे आपल्याला वाटते की आपण समाजाच्या नियमानुसार वागले नाही तर आपल्याला नाकारले जाईल. समाजातील प्रतिष्ठा गमावण्याच्या भीतीमुळे अनेक लोक स्वतःच्या इच्छांना दडपतात. परावलंबी मानसिकता. काही लोकांना स्वतःचे निर्णय घेण्यात आत्मविश्वास वाटत नाही. त्यांना नेहमी इतरांचा सल्ला किंवा मान्यता हवी असते. मानसशास्त्रात याला एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणतात. म्हणजेच आपल्या आयुष्यावरील नियंत्रण बाहेरील घटकांवर अवलंबून असते. यामुळे व्यक्ती स्वबळावर निर्णय घेण्यास घाबरते. नंबर दोन, इतरांचा विचार करत राहिल्याने होणारे मानसिक परिणाम. आत्मसन्मान कमी होतो. आपले संपूर्ण अस्तित्व जर इतरांच्या मतांवर अवलंबून असेल तर आपली स्वतःची ओळख हरवते. आपण स्वतःला कमी लेखायला लागतो आणि सतत इतरांकडून मान्यता मिळवण्यासाठी धडपड करतो. यामुळे आत्मसन्मान घटतो. चिंता आणि तणाव वाढतो. इतरांच्या अपेक्षांनुसार वागण्याचा दबाव खूप मोठा असतो. आपल्याला स्वतःच्या इच्छांनुसार निर्णय घ्यायचे असले तरी समाज काय म्हणेल याचा विचार करावा लागतो. हे मानसिक तणाव निर्माण करते आणि दीर्घकाळ चालल्यास नैराश्यही येऊ शकते. स्वतःच्या निर्णयांवर आत्मविश्वास राहत नाही. जोपर्यंत आपण स्वतःच्या मतावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला स्वतंत्रपणे निर्णय घेता येत नाही. सतत इतरांची मान्यता मिळवण्याच्या प्रयत्नात आपली निर्णय क्षमता कमकुवत होते. खोटे व्यक्तिमत्व निर्माण होते. इतरांना प्रभावित करण्यासाठी अनेक जण आपले खरे व्यक्तिमत्व लपवतात. ते कृत्रिम व्यक्तिमत्व निर्माण करतात जे दीर्घकाळ टिकू शकत नाही. परिणामी अशी व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात समाधान मिळवू शकत नाही. मानसिक थकवा आणि नैराश्य. इतरांच्या मतांचा विचार करताना आपण स्वतःला प्रचंड मानसिक दडपण देतो. आपल्या वास्तविक इच्छांकडे दुर्लक्ष करून आपण फक्त समाजाने ठरवलेल्या गोष्टी करत राहतो.
यामुळे मानसिक थकवा निर्माण होतो आणि पुढे जाऊन नैराश्याची समस्या निर्माण होऊ शकते. नंबर तीन, इतरांचा विचार करणे थांबवण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. आत्मचिंतन करा. दररोज स्वतःला विचारा, मी कोण आहे? मला काय हवे आहे? मी का हे करत आहे? जेव्हा तुम्ही या प्रश्नांची उत्तरे शोधता तेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचे काय आहे. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवा. स्वतःसाठी निर्णय घेणे शिकले पाहिजे. तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. सुरुवातीला कठीण जाईल, पण हळूहळू आत्मविश्वास वाढेल. नाही म्हणायला शिका. सतत इतरांना खुश करण्याच्या प्रयत्नात आपण स्वतःच्या मर्यादा ओलांडतो. जर काही गोष्टी तुमच्या मूल्यांशी किंवा हिताशी विसंगत असतील तर त्यास ठामपणे नाही म्हणायला शिका. समाजाच्या अपेक्षांपासून मुक्त व्हा. समाजाने ठरवलेल्या गोष्टी नेहमीच बरोबर असतात असे नाही. तुम्हाला ज्या गोष्टी आनंद देतात त्या करा, जरी त्या समाजाच्या परंपरांशी सुसंगत नसल्या तरी. इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल विकसित करा. आपले आयुष्य इतरांवर अवलंबून असण्याऐवजी आपल्या स्वतःच्या हातात आहे हे मान्य करा. मानसशास्त्र सांगते की इंटरनल लोकस ऑफ कंट्रोल असलेल्या लोकांना अधिक आनंद आणि आत्मसंतोष मिळतो. आत्मसन्मान वाढवा. स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि स्वतःला इतरांशी तुलना करणे बंद करा. प्रोफेशनल मदत घ्या. जर इतरांचे मत तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करत असेल आणि तुम्हाला नैराश्य जाणवत असेल तर मानसशास्त्रज्ञ किंवा समुपदेशकाची मदत घ्या. इतरांचा विचार करून आपण वाया जातो याचा अर्थ असा नाही की आपण समाजाचे महत्त्व नाकारावे, परंतु स्वतःच्या इच्छांना पूर्णपणे दुर्लक्षित करणे देखील योग्य नाही. मानसशास्त्र सांगते की स्वतःचे मन ओळखणे, आत्मसन्मान वाढवणे आणि समाजाच्या दबावापासून मुक्त होणे हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आपले जीवन स्वतःसाठी जगावे. इतरांचे मत हे महत्त्वाचे असले तरी ते आपल्या निर्णयांवर पूर्णपणे प्रभाव टाकू नये. त्यामुळे पुढील वेळी लोक काय म्हणतील असा विचार मनात आला तर स्वतःला एकच प्रश्न विचारा, माझे खरे सुख कशात आहे? प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.